यामुळेच आम्हा जॉब करणाऱ्या महिलांना अशा अनेक गोष्टींची चिंता असते. तर मुलगी जॉबला जात असेल तर त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन लगेच खुलतात. आणि मग जेव्हा एखादी ऑफिसला जाणारी महिला एका साईडला पर्स अडकवून ऑफिसला जाते तेव्हा आपल्या गृहिणीला देखील वाटतं की मी पण जॉबला जात असते तर. नमस्कार, मी मुक्ता, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्ट्रेट फॉरवर्डच्या चौथ्या एपिसोडमध्ये. आजचा आपला व्हिडिओ आहे Housewife म्हणजेच घरकाम करणारी आपली गृहिणी आणि वर्किंग वुमन म्हणजेच ऑफिसला जाणारी महिला यांच्यातला नेमका फरक दाखवणारा. आजच्या आपल्या महागाईच्या काळामध्ये घरकाम करणारी आपली गृहिणी आणि ऑफिसला जाणारी आपली वर्किंग वुमन यांच्यामध्ये जर बारकाईने बघितलं ना तर आपल्या वर्किंग वुमनला जास्त महत्त्व दिलं जातं. ते नेमकं कसं माहिती आहे का? जेव्हा केव्हा लग्नासाठी मुली बघायला जातात तेव्हा एक प्रश्न आवर्जून विचारला जातो की मुलगी जॉबला जाते का? जर मुलगी जॉबला जात असेल तर त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन लगेच खुलतात. कसं आहे ना, जर जॉब करणारी मुलगी केली तर आपल्या आर्थिक गरजांची पूर्तता करण्यासाठी तिची मदत होते, ते एका अर्थी बरोबरच आहे म्हणा. पण दुसऱ्या बाजूला जर पाहिलं ना तर मुलगी फक्त घरीच असते असं म्हटल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभावच बदलून जातात. म्हणजे त्यांना कसं वाटतं माहिती आहे का, अच्छा ही तर फक्त घरीच असणार म्हणजे फक्त घरचंच काम करणार. याचाच अर्थ की घरकाम करणाऱ्या गृहिणीला कुठेतरी थोड्याफार प्रमाणात कमी लेखलं जातं. आता कोणी कसा विचार करायचा हे आपण ठरवू शकत नाही, पण काही परिस्थितीमुळे ज्या महिला घरी गृहिणी म्हणून काम करतात आणि त्या जेव्हा ऑफिसला जाणाऱ्या महिलांना बघतात तेव्हा त्यांनाही कुठेतरी असं वाटतं की आपणही जॉबला गेलो असतो तर आपलाही हातभार आपल्या संसाराला लागला असता. तर इथून पुढे मी जे काही सांगणार आहे ते काळजीपूर्वक ऐका, कारण माझ्या गृहिणी असणाऱ्या भगिनीच्या मनातला हा कमीपणा मी इथे दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर पहिलं आपण वर्किंग वुमनबद्दल बोलूया. वर्किंग वुमनला एक सक्षम, आत्मनिर्भर आणि आपल्या राष्ट्राच्या GDPमध्ये हातभार लावणारी महिला म्हणून ओळखलं जातं. अनेक महिलांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या कामाने, कर्तृत्वाने विशिष्ट ओळख निर्माण केली आहे. समाजाने कित्येक वर्ष वंचित ठेवलेली महिला आज देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचली आहे. ही एक अभिमानाची बाब आहे. तसेच दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर आपल्या आईच्या काळातील काही महिलांना गरीब परिस्थितीमुळे शिक्षण घेता नाही आलं आणि परिणामी पुढे चालून त्यांना आपले मुलं बाळं, घरदार आणि शेतीतील काही कामे यातच हातभार लावतात. आजकालच्या काळातही काही मुलींना परिस्थिती अभावी म्हणावं तसं शिक्षण न घेता आल्यामुळे किंवा उच्च शिक्षित असूनही सासरकडच्यांच्या आर्थिक परिस्थिती चांगली असल्यामुळे त्यांना गृहिणी म्हणूनच घरी मुलाबाळांचा सांभाळ करत राहावं लागतं. आणि मग जेव्हा एखादी ऑफिसला जाणारी महिला एका साईडला पर्स अडकवून ऑफिसला जाते तेव्हा आपल्या गृहिणीला देखील वाटतं की मी पण जॉबला जात असते तर, आणि त्यांच्या मनामध्ये एक कमीपणाची भावना निर्माण होते. तर ज्या माझ्या गृहिणी असणाऱ्या भगिनींना Housewife असणं हे कमीपणाचं वाटत असेल ना, त्यांना मी काही गोष्टी माझ्या मनापासून सांगू इच्छिते. मी एक वर्किंग वुमन आहे, त्यामुळे एक गोष्ट मी जबाबदारीने सांगू शकते की घराला घरपण हे घरी असणाऱ्या गृहिणीमुळेच येते. ती दिवसभर घरात काय हवं नको ते बघते, लहान मुलांचा सांभाळ करते, घरात जर वरिष्ठ मंडळी असतील तर त्यांची सेवा करते आणि घराला मंदिरासारखं पवित्र ठेवते. माझ्यासारख्या कमवत्या महिलेचा सहसा खर्च करण्यावर जास्त जोर असतो आणि सेव्हिंगवर कमी. पण घरातील गृहिणी कमवत जरी नसली ना तरी एक एक पैसा जोडून ती खूप सारी सेव्हिंग करत असते. आता ज्या कामाला जाणाऱ्या महिला आहेत त्यांना बऱ्याचशा गोष्टींना सामोरं जावं लागतं, जसं की कामातील ताणतणाव, घरी आल्यावर घरची साफसफाई, स्वयंपाक करणं, मुलांना डे केअरमध्ये ठेवणं. कसं आहे ना, आपलं घर आपण स्वच्छ केलं, आपला स्वयंपाक आपण केला तर त्यात आनंद असतो, प्रेम असतं. आणि डे केअर कितीही चांगलं असलं तरी तिथे फक्त मुलाबाळांचा सांभाळ होऊ शकतो, संस्कार मात्र घरातूनच मिळतात, नाही का? यामुळेच आम्हा जॉब करणाऱ्या महिलांना अशा अनेक गोष्टींची चिंता असते आणि त्यामुळेच कधीकधी असं वाटतं की आपणही गृहिणी असतो तर आपल्या मुलाबाळांना पूर्ण वेळ देता आला असता, त्यांचा नीट सांभाळ करता आला असता. शेवटी माझ्या गृहिणी भगिनींना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही घरी राहून घरची कामं करून, आपल्या वरिष्ठांची सेवा करून, आपल्या मुलाबाळांना सांभाळून त्यांना चांगले संस्कार देत आहात. कसं आहे ना, महिला ही गृहिणी असो किंवा वर्किंग वुमन असो, आपल्या समाजाला या दोघांचंही योगदान खूप महत्त्वाचं आहे. तर आज ज्या कोणी महिला उच्च शिक्षण घेऊन मोठमोठ्या पदावर आहेत ना, त्यांच्या मागे महत्त्वाचा वाटा त्यांच्या गृहिणी असणाऱ्या आईचाच आहे. तर वर्किंग वुमन आणि Housewife याबद्दल तुमचे विचार काय आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.